सुखाई आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजे बस्ती वमन विरेचन जलौका वचरण नस्य शिरोधारा उत्तरबत्ती कटीबस्ती आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तैलधारा विद्याकर्म अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात आमची वैशिष्ट्ये पंचकर्म करण्यासाठी ऍडमिट करण्याची सोय ऑटोमॅटिक शिरोधारा मशीन द्वारे शिरोधारा लहान मुलांसाठी सुवर्ण प्राशन स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्ट ची सुविधा किरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन विना टाकी व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्यापूर्वी कोणतंही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या कारण छोटी कृत्रिम ते कृत्रिम असतं स्थळ डॉक्टर प्रदीप घाटे बी एम एस एम डी पंचकर्म स्पेशालिस्ट डॉक्टर प्राजक्त घाटे बी एच एम एस आय सी आर पुणे सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक यशोदीप कॉम्प्लेक्स फ्लॅट नंबर एकशे नऊ सॅमसंग शोरूमच्यावर शिवाजीनगर रत्नागिरी मोबाईल नंबर ब्याऐशे पंचाहत्तर एकोणचाळीस चोवीस तीस शिवसेनेचे पक्षप्रमुख प्रत्येक महाराष्ट्राच्या कुटुंबातील कुटूंबा प्रमुख म्हणून ज्यांनी काम केलं ते शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा आणि त्यांची तत्वे जोपास या ठिकाणी शिवसेना पक्षाची घुरा अविरत ज्यांनी सांभाळली ते आम्हा सर्वांचे लाडके पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं दिनांक रविवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आगमन होत आहे आणि त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक चैतन्यमय वातावरण सर्व शिवसैनिकांमध्ये सर्व शिवप्रेमींमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्याच अनुषंगाने या मालवण तालुक्यामध्ये सुद्धा सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा दौरा दुपारी दोन नंतर या मालवण तालुक्यामध्ये त्यांचं आगमन होईल आज तदनंतर मोठ्या जल्लोषात सर्व शिवसैनिक मालवण तालुक्यातील शिवसैनिक सर्व उद्धवप्रेमी उद्धवजींचे प्रेमी या ठिकाणी मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत करते आणि त्याच नंतर जवळजवळ साडेतीनशे वर्षाचा इतिहास असलेलं आपले सिंधुदुर्ग किल्ला या सिंधुर्ग किल्ल्यावर त्यांचं प्रयाण होणार आहे आणि त्या ठिकाणी सुमारे दीड कोटी रुपये खर्चून त्यांच्या कार्यकालामध्ये त्या मंदिर मंदिराचं सुशोभीकरण झालं आमदार वैभव नाईक यांच्या आमदार फंडातून त्या ठिकाणी दगडी सिंहासन बनविण्यात आलं आणि हे सिंहासन सर्व पंचतत्वांच्या आधार घेत या ठिकाणी ज्यांनी कोल्हापूरच्या महालक्ष्मीची मूर्ती घडवली त्याचे कारागिरांच्या हातून ते सिंहासन आज या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे त्या सिंहासनावरील राजारामराजेंनी जे एकमेव मंदिर वायरी भूतनाथ ग्रामपंचायतीच्या हद्दी देणारं हे एकमेव मंदिर इतिहासकालीन मंदिर आणि त्या मंदिराच्या शिवरायांच्या मूर्तीचे पूजन हे सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या हातून होणार आहे आणि त्या सिंहासनाचं लोकार्पण या ठिकाणी उद्धवजींच्या हस्ते त्या ठिकाणी होईल छत्रपती शिवरायांच्या जपत फक्त नुसतं बोलणं नाही तर छत्रपतींचे गडकिल्ले या ठिकाणी असलेले गडकिल्ले सुरक्षित केले पाहिजेत या उद्देशाने आज पहिलं पाऊल या ठिकाणी उद्धवजीच्या हातून आमदार वैभव नाईक साहेब असतील खासदार साहेबांच्या हातून घडलं खरं तर आमचा आम्हा सर्व शिवसैनिकांना या गोष्टीचा अभिमान आहे आज महाविकास आघाडीच्या काळातच उद्धवजी मुख्यमंत्री असताना या संपूर्ण किल्ल्यावर सुमारे पाच कोटीचा निधी या ठिकाणी लेझर शो लाईट यासाठी प्रस्तावित होता आता कोर्टाच्या माध्यमातून त्यावरील सुद्धा स्थगिती उठेल आणि ते काम सुद्धा चांगल्या पद्धतीने आपला किल्ला हा पर्यटनाला आकर्षण वाटावा संध्याकाळच्या वेळी अशा पद्धतीचं भव्य दिव्य रूप आपल्या सिंधुर किल्ल्याचं त्या ठिकाणी उभं राहील आज पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी नव्हती तर पाण्याची व्यवस्था होण्यासाठी आज सन्माननीय आदित्यजी ठाकरे यांच्या प्रयत्नातून सुमारे दीड कोटीचा फंड या ठिकाणी प्राप्त झालेला आहे अजूनही काही फंडाची त्या ठिकाणी आवश्यकता असेल तर तोसुद्धा फंड मिळवण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आमदार वैभवजी नाईक साहेब आणि उद्धवजींच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आमचं निश्चितपणे प्रयत्न असणार आहे आज वायरी ग्रामपंचायतीच्या सुद्धा आणि किल्ले रहिवासी संघाच्या वतीने सुद्धा त्या ठिकाणी भव्य दिव्य स्वागत किल्ल्यामध्ये या ठिकाणी आमचे सरपंच महोदय भगवानजी लुडबे असतील आणि सर्व त्या वायरी गावातील मंडळी आणि किल्ले रहिवाशी संघाचे अध्यक्ष आणि त्याचे सर्व रहिवाशी यांच्या वतीने ते भव्य दिव्य स्वागत किल्ल्यामध्ये होईल तदनंतर पुन्हा या हे सर्व कार्यक्रम झाल्यानंतर पुनश बंदरजेटी येथे आगमन होईल आणि बंदर जेटी येथील दरवर्षीप्रमाणे आपण आमदार वैभवजी नाईक यांच्या फंडातून दिव्यांग बांधवांना त्या ठिकाणी आपण मोटरसायकल दिल्या जातात त्याचंसुद्धा लोकार्पण त्या ठिकाणी त्या दिव्यांग बांधवांना होईल आणि त्या ठिकाणाहून सर्व शिवसैनिकांना उद्धवजी मार्गदर्शन करतील आणि हे मार्गदर्शन आम्हाला औत्सुक्याचं असणार आहे आज येणारी दिशा या कोकणाबद्दल त्यांचं जे मत आहे या मालवणबद्दल ज्या भूमिका आहेत सत्ता असो नसो पण आमच्या भूमिकाशी आम्ही ठाम आहोत की या ठिकाणी कोकण कोकणाचं कोकण पण जपून या ठिकाणी पर्यटन वाढ असेल अन्य गोष्टी असतील या या ठिकाणी निश्चितपणे रोजगार कसा उपलब्ध करून दिला जाईल याचं संपूर्ण त्यांचे जे काही विचार असतील ते त्या ठिकाणी कथन होतील आणि नंतर दरवर्षी किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा मालवणमध्ये आल्यानंतर ज्याप्रमाणे शिवसेनेचा एकटी लढाई देऊ पहिल्यांदा जे आमदार निवडून आले त्यांना त्यांनी दर्शनासाठी घेऊन आले होते स्वतः मुख्यमंत्री झाल्यानंतरसुद्धा या ठिकाणी ते दर्शनासाठी आले होते आणि आता हे शिवसेनेवर झालेला आघात आणि त्या आघातानंतर सुद्धा आई भराडी देवीच्या दर्शनासाठी सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेब हे या ठिकाणी पाच वाजता त्या ठिकाणी पोचणार आहेत आणि त्या ठिकाणी भराडी आईचं दर्शन घेऊन पुनश्च त्या ठिकाणी कणकवलीकडे ते प्रयाण करतील त्यामुळे ह्या संपूर्ण वातावरणामुळे आज आम्हा सर्व शिवसैनिकांमध्ये एक नवचैतन्य चैतन्य निर्माण झालेलं आणि हे वातावरणाचा उत्साह हा हो। भरभरून वाहणार आहे ओसंडून वाहणार आहे त्यामुळे आम्ही उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे या मालवण तालुक्यामध्ये प्रवेश करतात सर्व शिवसैनिकांच्या वतीने आम्ही मोठ्या गाजा गाजावाजामध्ये त्यांचं स्वागत करू कारण आमचे पक्षप्रमुख यांची जी भूमिका असेल त्या भूमिकेशी आम्ही निश्चितपणे प्रामाणिक राहू येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा मातोश्रीचा शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक त्याच ताकदीने त्याच उमेदीने त्या दिवशी तुम्हाला पाहायला मिळेल आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईंचं सा युट्यूब चॅनल